सोलापूर लोकसभा मतदारसंघात यंदा अत्यंत चुरशीची लढत झाली. याचा नेमका अंदाज कोणीही बांधू शकत नसला तरी साहेब महाराज की बाळासाहेब अशी चर्चा रंगत आहे.
लोकसभेसाठी सोलापुरात काटेकी टक्कर झाली. खरी रंगत आणली ती वंचित बहुजन आघाडीनं. एखाद्या झटपट सामन्यातील नूर क्षणाक्षणाला बदलावा असं चित्र प्रचारादरम्यान दिसलं. सुशील कुमार शिंदेंनी आधीपासूनच मोर्चे बांधणी केली. मग भाजपानं महाराजांना आखाड्यात उतरवलं. लढतीचं चित्र बदललं. त्यात प्रकाश आंबेडकरांनी सोलापूरचाही निर्धार केला. कधी काँग्रेसची चर्चा, कधी भाजपाचा बोलबाला, तर कधी वंचित बहुजन आघाडीची हवा, अशा वातावरणात अंदाज बदलत राहिले. लढतीच्या प्रचारातील अशी रंगत मतदानानंतरही कायम आहे. काँग्रेसच्या सुशील कुमारांना सोलापूरकर हात देणार की दाखवणार? महाराजांना मतदार राजा प्रसन्न होणार का? वंचित बहुजन आघाडीची गाडी सुसाट धावणार का? अशा चर्चा चांगल्याच रंगात आहेत. आता अंदाज अपना अपना अन खयालही अपना अपना. कोण म्हणतो की साहेबच येणार, एखादा म्हणतो महाराज फिक्स, तर कुठे दावा केला जातो की बाळासाहेबच निवडून येणार. अहो, एकमेकांची खुशाली विचारणं दूरच, आधी अंदाज घेतला जातो तो सोलापूरचा खासदार कोण. माझा ऐका, कोणी येऊ द्या, अंतर असेल ते 20 ते 25 हजाराचं. दुसऱ्याचा तर्क काही नाही हो, बघा महाराज मोठ्या लीडनं येतात की नाही ते बघा. त्या तिसरा आवाज आणखीन खात्रीचा, अहो काही सांगू नका, पंजाही नाही कमळे नाही, फक्त आणि फक्त कप बशीच. 18 तारखेच्या मतदानानंतरही सोलापूरचं पॉलिटिकल क्लायमेट तसं हॉट असलेलं हे चित्र. कुठेही जावा, चर्चा एकच, कौन बनेगा सोलापूर का खासदार. झालेलं मतदान, एकूणच सामाजिक स्थिती, निर्माण झालेली परिस्थिती, मतदारसंघातला क्षणाक्षणाला बदलत गेलेला माहोल, यामुळं कोणाचीच कुठली खात्री देता येत नसलेली परिस्थिती. तरीही प्रत्येकानं आपापल्या परीनं अंदाज बांधलेला. मात्र असा दावा करताना तशी आत्मविश्वासाची खात्रीची कमीच.
आमचे काही बहादर आता आकडेमोडीत देखील दंग आहेत. कुठला मतदारसंघ, कुणाचं वर्चस्व, प्रत्यक्षातला अंदाज काय, प्रतिस्पर्धी उमेदवारांची वाटचाल, झालेलं एकूण मतदान, आपल्या उमेदवाराची स्थिती, असे सगळे पैलू आजमावत कौन बनेगा सोलापूर का खासदार याचं कोडं सोडवण्याचा प्रयत्न होतोय. आता बघा, आमच्या लोकशाहीचं हेच खरं वैशिष्ट्य आणि मतदार राजाचं हेच खरं महत्व आहे. त्यानं दिलेला कौल याचा असा अगदी सहज अंदाज कोणी बांधू शकत नाही. मतदार राजाच्या मनातील भावना मतदान यंत्रात सीलबंद आता झाल्या आहेत. प्रमुख उमेदवारांचं हे तसं भवितव्यच. यामध्ये कोणाच्या बाजूनं कौल, कोणावर वरदहस्त आणि कोणाला साथ, हे सगळं स्पष्ट होण्यासाठी महिनाभराची प्रतीक्षा आहे. मात्र तोपर्यंत चर्चा तर होणारच आणि अशा चर्चांचा आढावा घेतला होता वृत्तसंपादक राजेश कुलकर्णी यांनी.